कारभारी जाते मी माहेराला हो, कारभारी जाते मी माहेराला हो. कारभारी वाटेवरी काजू, कारभारी वाटेवरी काजू, कारभारी बघून किती मी लाजू हो, कारभारी बघून किती मी लाजू हो.
हसायला येतं ते.
कसं आहे, कसं आहे गाणं कडक मध्ये?
आता टाकाय मिक्सरला लावून आला.
मिक्सरला काय लावा? चूर चूर, हा चूर पियालो सकाळी मिक्सरला लावा. काय मग, काय गावात मजा नाही रे, काय सगळा सुनसुनाट आहे. ही रंगीबिरंगी मदत कुठे झाली? एकदम खुशीत दिसताय बेलोलकर. काय हो, कुठे चाललो?
इथेच.
इथंच म्हणजे? म्हणजे काय कामधंदा नाही?
नाही, आज जी जमीन माझी जात नव्हती ना एवढे दिवस, ती आज 1.25 लाखाला गिऱ्हाईक आला.
हा, 1.25 लाखाला?
मग.
हाय शपथ, 1.25 लाखाला गिरायकाला म्हणजे 1,00,000 1,25,000 गिरायकाला, बरोबर ना?
छे, तो 1.25 लाख म्हणत होता.
मग
मी म्हटलं छे छे, 1.25 लाखाला देणार नाही, मला 1,25,000च पाहिजेत.
हा हा, अरे मग 1.25 लाख आणि 1,25,000 बरोबर बोललेलं ना आपण? चुकीचं काय बोलले ना? हो, 1.25 लाख म्हणजे 1,25,000 नाही कसं?
हो नाही हो. हो, घाड्यातला मोठा छोटा घाटा एक वर आला आणि मोठा घाटा तीन वर आला की आपण किती गाडी म्हणतो?
हा हा हा, सव्वा.
मग मग 1.25 लाख म्हणजे किती झाले?
मग
1,03,000 नाही का?
काय करशील रे ह्याला? ह्याला कुठला मास्तर होता? 1 लाख 30. हा बरोबर, ठीक आहे, बरोबर आहे.
म्हणून त्याला म्हणले 1,25,000 पाहिजे.
हुशार अहो, तुमच्यासारखा हुशार म्हणून अख्ख्या गावात नाही. अहो, उत्क्रांतीत माकडांना भेटलं असतं ना, माकड बावचललं असतं, एवढी परिस्थिती.
काय म्हटलं?
माकड बावचललं असतं, बावचललं असतं, तुम्हाला शोधायला आलं असतं, एवढा हुशार माणूस आहे कुठं?
हा हा हा, होय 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 होय, झाला झाला, सौदा काला झाला.
हा, मग ती जमीन दिली हो? सौदा झाला तुमचा? ती ती जमीन ती गिरिटी मी ती जमीन ना?
हो, तुमच्या बाजूची.
हो, तिथे विमानतळ होतोय 300 मीटर अंतरावर.
काय म्हणता? काय आपल्याला विमानतळ इथे गावात?
मग माहित नाही?
काय म्हणतात? छे.
आतली खबर आहे.
हो.
तिथे 300 मीटर अंतरावर हे होतो विमानतळ.
काय म्हणता?
त्याला जमीन कितीला जावा तुम्ही?
1,25,000.
माणूस आहे कुठला?
मुंबईचा.
मुंबईचा माणूस आहे.
हो.
मग तो जमीन घेईल 1,25,000ला आणि जमीन आहे ना 4 करोडला विकील.
काय म्हणता?
विमानतळ झाल्यावर त्याला भाव येणार का नाही? तुम्ही हाव कुठं?
होय काय?
तुम्हाला हा विषय माहितीच नाही.
छे.
एकादशी मिटिंगला या म्हणजे कळेल तुम्हाला. <laughs> तर याला सांग.
हो बेलोलकर,
हा,
हा
हो तुम्ही कुठे आहे? मी तुम्हाला गावभर ओळखतोय आणि तुम्ही इथं
हा, बरोबर.
इथं बसलो.
आलाय पारावर. हे बघा, आपल्या जमिनीचे कागदपत्र सगळे तयार झालेले आहेत.
हा
हा
फक्त आता तुमची सही झाली की तुमची जमीन माझ्या नावावर. तुम्ही काल 1.25 लाखाला आपला हिशोब ठरलाय. 1.25 लाख रुपये तुमच्या लगेच तुमच्या अकाउंटवर ट्रान्सफर करतो.
हा
मला अकाउंट डिटेल द्या तुमचे, सही करा आणि तुम्ही पण मोकळे, मी पण मोकळे.
हा,
हा चला, तुम्ही फायनल करा. मी एक मिनिट क्लायंटशी बोलतो माझ्या. ठीक आहे, ठीक आहे.
हा.
हॅलो.
बघितलं कसा घाईवर आलं तर सगळी कागदपत्र लगेच तयार करून आणला.
हा, आपली हा जमीन मिळालेली आहे आपल्याला.
अरे वासाड्यातला डोकाच नाही, काय माणूस आहे.
लवकरात लवकर आपण आपला प्रोजेक्ट चालू करूया.
1,25,000 जमीन द्यायला एक मोकला झाला.
हो हो, ठीक आहे, ठीक. हा, ठीक आहे, ओके ओके, चालेल.
बाबू, कमीत कमी 1-2 करोड तरी कुठे गेलं नाही.
हो.
2 कोटीचा आवाज चढ.
प्लस.
हा काय 2 नाही तर 1.5 तरी.
हम्म.
हा ओके.
बरोबर, अकाउंट डिटेल येत आहे ना? सांगा.
नाही नाही, जमिनीचा भाव जरा वाढून पाहिजे.
वाढवून किती पाहिजे? 5-10 हजार ना देऊया की. आता माझी अरेंजमेंट नाही. किती करून?
नाही नाही, 1.25 कोटी पाहिजे.
किती?
1.25 कोटी.
1.25 कोटी?
कारभार गेला.
हो, काल तर तुम्ही म्हणलं होतं 1.25 लाखाला म्हणून, आपला हिशोब झालता ना तसा.
नाही नाही, वाढून पाहिजे.
वाढवून किती पाहिजे?
1.25 कोटी पाहिजे.
1.25 कोटी. त्या 1.25 कोटीतले शून्य तर तुमच्या जमिनीत बसतील काय त्या तेवढ्या?
अहो असाड्या, तू माझ्याकडे 1.25 कोटीला घेशील आणि तिकडे 4 कोटीला नेशील.
1.25 कोटी, तू एवढीशी जमीन 1.25 कोटीला?
हो, मग द्यायची काय मला तिचा.
ठीक आहे, मला काय तो मान्य नाही. तुझी जमीन काय गावात एकच नाही. मी जातो दुसरीकडे, मला व्यवहार मान्य नाही. तुमचे तुमचे
जा तुम्ही,
हो हो हो
कागदपत्र घ्या, मी चाललो तिकडे.
जा तुम्ही.
हो बोल, हो हो बोल, हो इकडे इकडे.
चालेल, जाऊ दे मला.
काय आला?
हो, काल आमचा त्या बेलवरकरांसोबत त्याच्या जमिनीसाठी व्यवहार ठरलेला.
हो बोलला मला तर तो 1.25 लाखाला विषय ठरला म्हणून.
हा, त्या बघा, सगळे कागदपत्र सगळे तयार आहेत.
हा हो
1.25 लाखाला हिशोब झालता सगळा. तो 5-10 हजार मला वाटलं 5-10 हजार वाढवून मागेल म्हणून 5-10 हजारची अरेंजमेंट केलेली होती लगेच.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा
पण तो म्हणतो 1.25 कोटीला. त्याला कोणतरी सांगितलं तिथं.
1.25 कोटी
हा, तिथं त्याला वाटलं कोणीतरी विमानतळ बांधणार आहे, त्यामुळे तो 1.25 कोटी.
अख्खा गाव झालं 1.25 कोटी.
मग काय, ती त्याची काय एकटी जमीन आहे. मी जातो दुसरीकडे, बघून येतो मी.
हो नको, ऐका इकडे या. या वासाडीची जमीन आहे.
काय?
हे तुला तोंड आहे ना बोलायला?
हो माझी.
कुणाची?
त्याची जमीन आहे, त्याच्या बाजूचाच कोपरा आहे, तेवढीच जमीन आहे, सेम तेवढीच आहे जमीन.
हा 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 हा
तुम्हाला काय करायचं? पोल्ट्री बिल्ट्री खोलायची आहे का त्याच्यात?
हा, तिथे मला कंपनी चालू करायची आहे.
हा कसली कंपनी चालू करता?
एक आपण इलेक्ट्रिकलचे पार्ट बनवतो ना आतले, त्या पार्ट बनवण्याची आपली कंपनी चालू करायची आहे सगळी.
हा हा मग चांगलं आहे, कंपनी देऊन टाक.
हो.
1 लाख.
किती? 1,20,000.
हा.
1,20,000 देऊन टाकाय.
1,20,000 नक्की?
हो then. हा पण मला 2% द्यायला लागतील ना, टका विषयाला पण.
हा, ते देऊन टाक.
हा ते आतलं बोलायला लागतं रे, लगेच त्याच्या ऑफिसला जायला लागेल.
एवढी स्वस्तात मला जमीन मिळायची कुठे? करूया. तर या आपण चला आता कागदपत्र तयार करूया. ते बेलवरकर काय गेला ना, ठीक आहे मला ना.
हा ते तुझे कागदपत्र आहेत ते सोबत? ते आपण त्याच्याकडे घेऊ, तलाट्याकडे घेऊ.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, त्याला करूया आपण. ऑफिसला जाऊया, चला.
हो चला चला.
फायनल करून टाकूया डील फायनल ना.
हो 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 डील फायनल.
ओके, चला जाऊया, चला.
विषय बरा झाला. अहो इथल्या इथे जमीन घेतली, बरा झाला. त्या बेलवर करायला काय लावतो, त्याचा आटाच दिलाय सरबरीत आहे तो.
हा हा, ते मग फसवला त्याने.
हो गावकर, कुठे
अहो हा
ए बेलवरकर, बघ, तुला वाटलं तुझी जमीन एकटी जमीन येत आहे काय?
राहिले?
बघ, यांनी मला 1,20,000 जमीन दिली, तुझ्यापेक्षा 5,000 कमी नाही.
काय हो,
काय
चल, मी चाललो.
1,20,000 विमानतळ होणार आहे ना?
मी याला हिमाचल इथं गावात एसटी येत नाही, अर्धा किलोमीटर चालत जायला लागतो तेव्हा एसटी भेटते.
तुम्ही मला सांगितलं.
आम्ही सांगितलं मी कुठं माहिती मी नाही सांगितलं.
हा, चला, आपली जमीन मिळालेली आहे, आपलं फिक्स करा, काम चालू करा लगच्या लगेच पुढचं.
अरे काय तुम्ही करता?
हा, ठीक आहे, चालेल, चला.
अरे देवा,
बस आता बेलकर.
अरे.
चला.
काय बोललं?
अरे देवा, ते गावकर माझ्या तोंडातला घास काढून गेला मी. अरे देवा, मग याला बनवलं मी. एवढी जमीन चांगली केला मी, एवढ्या 1.25 लाखाला गिऱ्हाईक आलेलं, त्यांना दिला नाही मी त्याला. वाट लागली.